ओम नम शिवाय हर हर महादेव भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे आणि असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची कथा आणि श्रावणी सोमवारची व्रतकथा ऐकल्याने अनंत शुभ फळ मिळतात आणि मानवाची सर्व पापे आणि संकटे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात म्हणून आज मी तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वतीची एक अत्यंत दुर्मिळ कथा सांगत आहे त्यामुळे तुम्ही ही कथा पूर्ण भक्तिभावनाने आणि आनंदी मनाने ऐक अर्ध्या मनाने कथा ऐकून पूर्ण फळ मिळत नाही तर कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती आहे तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर हर हर महादेव जरूर लिहा की जेणेकरून जे एक, एक ब्राह्मण राहत होते ब्राह्मणजींना रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याची सवय होती त्यानंतर ते त्यांची रोजची कामे उरकून भगवान शंकरांची पूजा करत असतात ब्राह्मणजींना दक्षिणा म्हणून जे काही दान मिळायचे त्यामध्ये ते समाधानी होते त्याचबरोबर ते इतके दयाळू होते की जेव्हा जेव्हा त्यांना गरजू व्यक्ती दिसायची तेव्हा ते त्यांच्या क्षमतेनुसार त्यांची सेवा त्यांची मदत निश्चितपणे करायचे परंतु त्या ब्राह्मणाची पत्नी ब्राह्मणाच्या या सेवाभावी स्वभावावर नाराज होती परंतु त्या ब्राह्मणाची शिवाप्रती भक्ती पाहून तिचे त्याच्यावर खूप प्रेम होते त्यामुळे तिने कधीही त्याचा अपमान केला नाही ब्राह्मणाची पत्नी शेजारी मजुरी करून आपल्या गरजांसाठी पैसे गोळा करत असे एक वेळ अशी आली की मंदिरातील दान कमी होऊ लागल्यामुळे ब्राह्मणजीनं आर्थिक संकटांचा सामना करावा लागला घरातील मूलभूत गरजा पूर्ण न झाल्यामुळे ब्राह्मणजींना वाईट वाटू लागले असेच दिवस जाऊ लागले एके दिवशी महाशिवरात्रीचा दिवस आला त्या दिवशीही ब्राह्मणजी नेहमीप्रमाणे ब्रह्ममुहूर्तावरती उठले आणि आपली रोजची कामे ओळखून नदीकडे योगायोगाने त्यावेळी पार्वतीजी आणि शिवजी त्या, शिव त्या रस्त्याने जात होते अचानक पार्वतीजींची नजर त्या ब्राह्मणावर पडली आज ब्राह्मणजी महाशिवरात्रीबद्दल इतके उत्साही नव्हते जितके ते सहसा असायचे पार्वतीजींना हे प्रकरण समजायला वेळ लागला नाही माता पार्वती शिवजींना म्हणाले प्रभू हे ब्राह्मण देव तुमची रोज पूजा करतात तरीही तुम्हाला त्याची फिकिर नाही पार्वतीजींचे म्हणणे ना ऐकून शिवजी म्हणाले देवी मी माझ्या भक्तांची काळजी करणार नाही तर कोण करणार पार्वतीजी म्हणाल्या मग हे देवा तुम्ही त्याला आजपर्यंत मदत का केली नाही तेव्हा शिवजी म्हणाले देवी तू काळजी करू नकोस त्यांनी शिवलिंगावर जी बिलवाची पाणी अर्पण केली आहेत तीच बिलवाची पाणी आज रात्री त्याला श्रीमंत बनवतील इतके बोलून पार्वतीजी आणि शिवजी निघून गेले पण काय योगायोग त्यावेळी एक व्यापारी त्या रस्त्यावरून जात होता त्याने शिवजी आणि पार्वतीजी यांच्यातील संवाद गुप्तपणे ऐकला व्यापाराने आपल्या मेंदूचा उपयोग केला जर ब्राह्मण बिलवपत्राने श्रीमंत होऊ शकतो तर मी का नाही असा विचार करत तो ब्राह्मणाच्या घरी पोहोचला आणि ब्राह्मणाला म्हणाला ब्राह्मणजी शिवलिंगावर आतापर्यंत तुम्ही अर्पण केलेली सर्व बिल्वाची पाणी मला द्या त्या बदल्यात मी तुम्हाला शंभर सोन्याच्या मोहरा देईन ब्राह्मणजींनी त्यांच्या पत्नीला विचारले तेव्हा ती म्हणाली पुण्य दान करणे योग्य नाही पण आता आपल्याला पैशांची गरज आहे आणि तुमच्या पुण्याच्या बदल्यात आपल्याला पैसे मिळत आहेत त्यामुळे तुम्ही दान करा त्यानंतर ब्राह्मणजींनी बिल्वची सर्व पाने एका गोणीत भरून शेठजींना दिले शेठजी बिलवतच्या पानांचे पोते घेऊन मंदिरात पोहोचले आणि शिवलिंगावर अर्पण करून शिवजी कधी आशीर्वाद देतील आणि ते कधी श्रीमंत होतील याची वाट पाहू लागले मध्यरात्र झाली होती परंतु अजून चमत्कार होत नव्हता त्यामुळे शेठजींना आता खूप चिंता वाटू लागली होती शेवटी रात्रीचा अखेरचा प्रहर संपल्यावर सुटला आणि रागाच्या एक चमत्कार झाला शेठजींचे हात शिवलिंगाला चिकटून राहिले खूप प्रयत्न केले पण हात काही हल्ला नाही थकलेल्या आणि पराभूत झालेल्या शेठजींनी भगवान शिवाकडे क्षमा मागायला सुरुवात केली तेव्हा भगवान शिव म्हणाले हे लोभी शेठ ज्या ब्राह्मणाकडून तू ही बिलवाची पाणी विकत घेतलीस त्या ब्राह्मणाला एक हजार सोन्याच्या मोहरा दे तरच तुझे हात ते मोकळे होते सकाळी ब्राह्मणजी पूजेसाठी आले तेव्हा त्यांनी पाहिले की शेठजींचे हात शिवलिंगाला चिकटले होते आणि शेठजी रडत होते त्यांनी विचारल्यावर शेठ म्हणाले ब्राह्मणजी माझ्या मुलाला त्वरित मंदिरात एक हजार सोन्याच्या मोहरा आणायला सांगा ब्राह्मणजींनी शेठच्या मुलाला एक हजार सोन्याच्या मोहरा घेऊन बोलवले आणि शेठने त्या सोन्याच्या मोहरा लगेचच ब्राह्मणाला दिल्या मोहरा दिल्यानंतर शेटचे हात शिवलिंगापासून मुक्त झाले हे पाहून पार्वतीजी भगवान शिवांना गरीब नाही प्रिय भक्तानं भगवान शिव आणि देवी पार्वतीने त्या ब्राह्मणावर जी कृपा दाखवली देव आपल्या सर्वांवर असेच आशीर्वाद देव जय शंकर पार्वती जय जय भोले आता आपण सर्व मनोकामना पूर्ण करणारी दुसरी ही कथा श्रवण केल्यावरच व्रत पूर्ण मानले जाते असे म्हटले जाते की एकदा देवी पार्वती भगवान शिवाला केली शिवजींनी पार्वतीजींची परीक्षा घेण्यासाठी सप्त ऋषींना पाठवले सप्त ऋषींनी भगवान शिवाचे शेकडो अवगुण सांगितले परंतु पार्वतीजी महादेवा व्यतिरिक्त इतर कोणाशीही लग्न करण्यास तयार नव्हत्या त्यामुळे बोले परंतु लग्नापूर्वी सर्व वरांना त्यांच्या भावी पत्नीबद्दल खात्री हवी असते म्हणूनच स्वतः शिवजींनी पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले देवी पार्वती तपश्चर्या करत असताना एका मगरीने एका मुलाला जवळच्या तलावात पकडले तो मुलगा जीव वाचवण्यासाठी जीवाच्या होता मुलाची किंकाळी पार्वती मातेला ऐकू आली माता त्या तलावाजवळ पोहोचली आणि तिने पाहिले की मगर एका मुलाला तलावाच्या आत ओढत आहे मुलगा देवीला बघून म्हणाला मला ना आई आहे ना बाप ना कोणी मित्र आहे आई कृपया माझे रक्षण कर पार्वतीजी म्हणाल्या अरे मगरी या मुलाला सोड मगर म्हणाले दिवसभर मी उपाशी आहे आणि आता मला माझे अन्न मिळाले आहे ब्रह्मदेवाने या मुलाला माझ्या अन्नाच्या स्वरूपामध्ये पाठवले आहे मग मी त्याला का सोडू पार्वतीजींनी विनंती केली तुम्ही त्याला सोडा त्या तुम्हाला जे काही हवे आहे तर ते मला सांगा मगर म्हणाली मी त्याला एका आटीवर सोडू शकते महादेवजींकडून तपश्चर्या करून तुम्ही जे वरदान घेतले आहे त्या तपश्चर्याचे फळ जर तुम्ही मला दिले तर मी या मुलाला सोडेल मगरीचे हे बोलणे ऐकून पार्वतीजींनी लगेच होकार दिला त्या म्हणाल्या मी तुला माझ्या तपश्चर्याचे फळ द्यायला तयार आहे पण तू या मुलाला सोड मगरी समजावले विचार कर देवी उत्साहात निर्णय घेऊ नकोस तू जी हजारो वर्षे तपश्चर्या केली आहे ती देवांनाही शक्य नाही या मुलाच्या जीवाच्या बदल्यात त्याचे सर्व फळ नष्ट होईल पार्वतीजी म्हणाल्या माझा निर्णय पक्का आहे माझ्या तपश्चर्याचे फळ मी तुला देतो परंतु तुझ्या मुलाला जीवनदान दे मगरीने पार्वतीजींना तपश्चर्या करण्याची प्रतिज्ञा केली तपश्चर्या होताच मगरीचे शरीर तेजस्वीपणे चमकू लागले मगर म्हणाले हे पार्वती पहा तुझ्या तपश्चर्याच्या प्रभावामुळे मी तेजस्वी झाले आहे तू तुझ्या संपूर्ण पार्वतीजी म्हणाल्या हे मगरी मी तपश्चर्या पुन्हा करू शकते पण तू या मुलाला गेले असतेस तर त्याला त्याचे जीवन परत मिळाले नसते काही वेळातच तो मुलगा अदृश्य झाला आणि मगरही नाहीशी झाली पार्वतीने विचार केला की मी

दुःख प्रत्येक जीवात अनुभवता येतं की नाही याची चाचणी करण्यासाठी मी हे नाटक तयार केलं आहे अनेक रूपांत दिसणारा मी एकटाच आहे मी अनेक देहांत अपरिवर्तनीय आहे तू तुझी तपश्चर्या मलाच दिली आहेस त्यामुळे आता तपश्चर्या करण्याची गरज नाही देवीने महादेवाला प्रणाम केला आणि प्रसन्न मनाने त्यांचा निरोप घेतला जय शंकर पार्वती बोला बाबा भुलेनाथ की जय एकदा नाराजजीने भोलेनाथजींची जी स्तुती केली आणि विचारले प्रभू तुम्हाला प्रसन्न करण्याचा सर्वात चांगला आणि सोपा मार्ग कोणता आहे हे त्रिलोकीनाथ तू अपरिवर्तनीय आणि निस्वार्थ आहेस तुम्ही सहज प्रसन्न होता तरीही मला तुम्हाला काय आवडते हे जाणून घ्यायचे आहे आता नारदजी तुम्ही विचारले म्हणून मी तुम्हाला सांगतो पाण्याबरोबरच वर मला बिलवची पाने खूप आवडतात जे मला भक्तिभावाने अखंड बिल्व पाणी देतात त्यांना मी माझ्या जगामध्ये मा दे स्थान देतो भगवान शंकर आणि माता पार्वतीची प्रार्थना करून नारदजी वैकुंठात गेले त्यांच्या जाण्यानंतर पार्वतीजींनी शिवजींना विचारले हे भगवान तुम्हाला बिलवची पाणी इतकी का आवडतात हे जाणून घेण्याची मला तीव्र इच्छा आहे कृपया माझी उत्सुकता पूर्ण करा तेव्हा शिवजी म्हणाले हे देवी बिलवाची पाणी माझ्या केसांसारखी आहेत बिलवाचे त्रिपत्र म्हणजे तीन ऋग्वेद यजुर्वेद आणि सामवेद आहे शाखा हे सर्व शास्त्रांचे स्वरूप आहेत तुम्ही बिल्ववृक्षाला तुम्ही पृथ्वीचा कल्पवृक्ष समजा जो ब्रह्मा विष्णू आणि शिवा स्वरूप आहे हे पार्वती स्वतः महालक्ष्मीचा जन्म शैल पर्वतावर रूपाने झाला पर हे देखील कारण आहे की बिलाचे झाड मला खूप प्रिय आहे महालक्ष्मीने बिलवाचे रूप घेतले हे ऐकून पार्वतीजी उत्सुक झाल्या पार्वतीजींना त्यांच्या कुतूहलातून निर्माण झालेली उत्सुकता था, थांबवता आली नाही त्यांनी विचारले देवी लक्ष्मीने वृक्षाचे रूप का घेतले ही गोष्ट मला सविस्तर सांगा झोलेना देवी पार्वतीला कथा सांगू लागली हे देवी सत्ययुगात ज्योतिरूपामध्ये माझ्या अंगाचे रामेश्वर लिंग होते देवानी त्याची यथोचित पूजा केली आणि त्याचा परिणाम असा झाला की माझ्या कृपेने वाणी देवी सर्वांची लाडकी झाली ती भगवान, स्री हरी भगवान ती श्री हरी विष्णूंना नेहमीच प्रिय होती माझ्या प्रभावामुळे भगवान केशवांच्या हृदयात वाघदेवीबद्दल प्रेम निर्माण झाले ते स्वतः लक्ष्मीजीसाठी नव्हते लक्ष्मी देवीच्या हृदयात श्रीहरी प्रति काही अंतर निर्माण झाले ती चिंतित आणि रागावली आणि शांतपणे ती शैल पर्वताकडे गेली तेथे तिने तपश्चर्या करण्याचे ठरवले आणि सर्वोत्तम जागा निवडण्यास सुरुवात केली महालक्ष्मीने सर्वोत्तम स्थान ठरवून माझ्या लिंगाच्या मूर्तीची कठोर तपश्चर्या सुरू केली तिची तपश्चर्या दिवसेंदिवस उग्र होत होती हे परमेश्वरी काही वेळाने महालक्ष्मीने माझ्या लिंगाच्या मूर्तीतून वृक्षाचे रूप घेतले आणि तिच्या पानांनी आणि फुलांनी माझी अखंड पूजा करू लागली अशा प्रकारे महालक्ष्मीने एक कोटी वर्षे माझी नितांत पूजा केली शेवटी तिला माझी कृपा झाली मी तिथे प्रकट झालो आणि देवीला या तीव्र इच्छेबद्दल विचारल्यानंतर मी तिला वरदान देण्याचे मान्य केले महालक्ष्मीने विचारले की माझ्या प्रभावामुळे श्रीहरींच्या हृदयात वाघदेवी देवीबद्दल जे प्रेम उत्पन्न झाले आहे ते संपावे शिवजी म्हणाले मी महालक्ष्मीला समजावून सांगितले की श्री हरीच्या हृदयात तुझ्याशिवाय कोणावरही प्रेम नाही त्याची वाघदेवीवर प्रेम नसून भक्ती आहे हे ऐकून लक्ष्मीजी प्रसन्न झाल्या आणि पुन्हा श्री विष्णूंच्या हृदयात स्थायिक झाल्या आणि सतत त्यांच्या सोबत राहू लागल्या हे पार्वती महालक्ष्मीच्या हृदयाचा एक मोठा विकार अशा प्रकारे बरा झाला त्यामुळे हरिप्रिया अत्यंत भक्तिभावाने त्याच वृक्षाच्या रूपाने माझी पूजा करू लागली हे पार्वती यामुळे पाने फळे फुले इत्यादी मला फार प्रिय आहेत मी निर्जन ठिकाणी बिलवाचा आश्रय घेऊन राहतो बिलवा हे तीर्थमाने सर्व देव मानले पाहिजे यात अजिबात शंका नाही जो भक्त बिल्वाची पाने बिल्वाची फुले बिलवाचे झाड किंवा बिल्वाचे लाकूड चंदनाने पूजन करतो तो मला प्रिय आहे बिलवाला शिवासारखे समजा ते माझे शरीर आहे जो माझे नाव बिलवावर चंदनाने लिहून मला अर्पण करतो त्याला मी सर्व पापांपासून मुक्त करून माझ्या जगामध्ये मा दे स्थान देतो हे देवी लक्ष्मीजी स्वतः त्या व्यक्तीला नमस्कार करतात जे बिल्वासह माझी पूजा करतात जे बिलवा मुलामध्ये त्यांच्या प्राणाचा त्याग करतात त्याला रुद्र शरीर प्राप्त होतो आणि अशा मनुष्यावर नेहमी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि त्यासोबतच त्याला भगवान श्री विष्णू यांचा आशीर्वाद मिळतो एकदा वनवास संपून रामजी सिंहासनावर विराजमान झाले होते त्यावेळी माता पार्वती आणि भोलेनाथ जगाची प्रदक्षिणा घालत होते तेव्हा भोलेनाथांनी पाहिले की रामजींच्या आजोबांचे श्राद्ध भंडाराचे आयोजन केले जात आहे तेव्हा भगवान भोलेनाथांनी विचार केला की मी सुद्धा रामजींच्या घरी जातो या बहाण्याने मलाही रामजींचे दर्शन घडतील मग भोलेनाथ माता पार्वतीला म्हणाले हे गौरा तू कैलास धामवर जा आणि आमच्यासाठी अन्न शिजवा मी जरा उशीरा आहे तेव्हा मातेने होकार दिला आणि माता कैलास धामला गेली तर इकडे भोलेनाथ रामजींच्या घरी पोहोचले आणि ब्राह्मणांसोबत एका पंक्तीत बसून भंडारा खाऊ लागले नंतर माता जानकीने ब्राह्मणांना पोट भरून अन्न दिले अन्न खाल्ल्यानंतर सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले पण भोलेनाथ तसेच बसून राहिले मग माता सीता लक्ष्मणजींच्या पत्नी माता उर्मिलाला म्हणाले सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले का मग माता उर्मिला म्हणाले सर्व ब्राह्मण तर उठून निघून गेले आहेत फक्त एकच बसला आहे तेव्हा माता जानकी म्हणाली ठीक आहे असं वाटत आहे त्याला थोडी जास्त भूक लागली असावी त्यामुळे त्याला अधिक अन्न द्या मग माता सीता आणि माता उर्मिला आणि सर्वदासींनी भोलेनाथाला मनसोक्त भोजन द्यायला सुरुवात केली भोलेनाथ जेवत राहिले पण भोलेनाथांची भूक भागली नाही आणि ते जेवतच राहिले माता जानकीच्या जा स्वयंपाकघरातील सर्व जेवण संपले पण भोलेनाथ उठले नाहीत मग माता सीता पाणी घेऊन भोलेनाथांकडे गेले आणि म्हणाले बाबा थोडे पाणी प्या तेव्हा भोलेनाथ म्हणाले मी अर्धे अन्न खाईन तेव्हा पाणी पेईन आता माता सीता विचार करू लागली अजून अर्धेही अन्न खाऊन झाले नाही माता जानकीने पुन्हा सामान मागून भोलेनाथांना मनसोक्त अन्न खायला दिले पण भोलेनाथ था अजूनही थांबायला तयार था नव्हती इतक्यात माता कैकई तेथे आली आणि म्हणाली काय झालंय बेटी तुम्ही सर्व काजित का दिसत आहात तेव्हा जानकी म्हणाली माता सर्व ब्राह्मण उठून गेले फक्त हाच उरला आहे जो उठत नाही आता मी काय करू मग माता कैकईने पुन्हा जेवणाचे सामान मागवले इतक्यात भुलेनाथांनी हाक मारले ए माता मला खूप भूक लागली आहे तेव्हा माता जानकी म्हणाली बाबा नुकतेच पेट भिजवले आहे मला काही पुऱ्या शिजवून द्या मग आणते तेव्हा भोलेनाथ म्हणाले ते भिजलेली पीठ आता भोलेनाथाने सर्व पीठ टाळी आणि तांदूळ स्वयंपाक घरात नेण्यापूर्वी संपवले पराभूत माता सीता धावतच रामजींकडे गेली आणि म्हणाले काय झाले जानकी। तू इतकी काळजीत का दिसत आहेस माता सीता म्हणाली सर्व ब्राह्मण उठून निघून गेले आहेत फक्त एकच ब्राह्मण बसला आहे जो सर्व भांडार रिकामी करत आहे रेशन आणल्यावर रेशन स्वयंपाक घरात जाण्याआधीच पोते संपवले जात आहेत तेव्हा रामजी म्हणाले मला पाहू दे की ती व्यक्ती कोण आहे जेव्हा प्रभू श्रीराम तेथे ते पोहोचले तेव्हा त्यांना पाहताच त्यांनी ओळखले की हे माझे भोलेनाथ आहेत रामजींनी मनातल्या मनात भोलेनाथांना वंदन केले आणि म्हणाले जानकी यांना कोणीही अन्न देऊ शकत नाही फक्त अन्नपूर्णास यांना खाऊ घालू शकते आणि रामजींनी मनातल्या मनात माता पार्वतीला हाक मारली तेव्हा माता पार्वतीजी प्रकट होऊन म्हणाल्या काय झाले श्रीराम तुम्हाला माझी आठवण का आली रामजी म्हणाले माता हे बाबा उठत नाही जरा बघा माता पार्वतीजी म्हणाल्या हे तर मला म्हणाले होते की पार्वती कैलासावर जेवण आपण दोघे एकत्र अन्न खाऊ आणि स्वामी मी स्वतः इथेच जेवत आहे तेव्हा माता पार्वतीजी म्हणाल्या थांबा मी बघते आणि मातेने भोलेनाथजींच्या ताटात एक लाडू ठेवला भोलेनाथजीने तो लाडू खाण्यास सुरुवात केली आता भोलेनाथ खात राहिले पण लाडू काही संपत नव्हता भोलेनाथ विचार करू लागले हा लाडू का संपत नाही आणि हा लाडू ओळखीचा अन्नपूर्णा माता पार्वती स्वतः कपाळावर लाल लावून समोर उभी होती माता म्हणाले अजून किती लाडू देऊ आता पार्वतीला पाहून भोलेनाथ म्हणाले पुरे झाले आणि माझे पोटही भरले आहे भोलेनाथ उठले आणि माता खुप -खुप आदर सत्कार ते माता जानकीला अनंत काळासाठी सौभाग्यवती राहण्याचे वरदान दिले व त्यानंतर दोघेही अंतर्धान विलीन झाले बोला जय जय भोलेनाथ प्रिय भक्तानं आता ही कथा अत्यंत श्रद्धेने आणि प्रसन्नतेने ऐका भगवान श्री कार्तिकीय हे शिव आणि पार्वतीचे पुत्र असून ते सदैव बालकाच्या रूपात असतात परंतु त्यांच्या या बाल स्वरूपामागे एक रहस्य आहे एकदा भगवान शंकरांनी पार्वतीसोबत खेळण्याची इच्छा व्यक्त केली खेळात भगवान शंकरांनी सर्वस्व गमावले हरल्यानंतर भोलेनाथ आपली लीला घडवत पाण्याचे कपडे घालून गंगेच्या तीरावर गेले जेव्हा कार्तिकेयाला सर्व प्रकार कळला तेव्हा ते सर्व वस्तू परत घेण्यासाठी माता पार्वतीकडे आले यावेळी खेळामध्ये माता पार्वती हरली आणि कार्तिकेय भोलेनाथांचे सर्व सामान घेऊन परत गेले आता इकडी माता पार्वती सुद्धा काळजी करू लागली की सर्व सामान गेले आणि भोलेनाथही केले आहेत पार्वतीने त्यांची व्यथा त्यांचा प्रिय पुत्र गणेश याला सांगितले त्यामुळे मातृभक्त गणेश स्वतः भगवान शंकरांकडे जुगार खेळायला गेला खेळ जिंकला आणि परत आल्यावर त्यांच्या विजयाची बातमी माता पार्वतीला सांगितली यावर माता पार्वती म्हणाले तू तुझ्या वडिलांना सोबत आणायला हवे होते गणेशजी मग भोलेनाथजींच्या शोधासाठी निघाले हरिद्वारमध्ये त्याने त्यांनी भोलेनाथजींची भेट घेतली त्यावेळी भोलेनाथ भगवान विष्णू आणि कार्तिकेयासोबत भ्रमण करत होते पार्वतीजींवर रागवलेल्या भोलेनाथने परत येण्यास नकार दिला भोलेनाथचा भक्त रावणाने मांजरीचे रूप धारण केले आणि गणेशजींचे घाबरवले मोषक गणेशजींना सोडून पळून गेला या बाजूला भगवान श्री विष्णूने भोलेनाथच्या इच्छेनुसार फाशांचं रूप धारण केलं होतं गणेशजींनी भोलेनाथांना आई दुःखी असल्याबद्दल सांगितलं यावर भोलेनाथ म्हणाले आम्हाला नवीन फासे बनवले आहेत जर तुझी आई पुन्हा खेळ खेळायला तयार झाली तर मी परत जाऊ शकतो श्री गणेशजींच्या आश्वासनावर भोलेनाथजी परत पार्वतीजींकडे गेले आणि खेळ खेळण्यास सांगितले यावर पार्वतीजी हसल्या आणि म्हणाल्या तुमच्याकडे अजून काय आहे ज्याने खेळ खेळता येईल हे ऐकून भोलेनाथ शांत झाले तेव्हा नारदजीने त्यांना विना आणि इतर गोष्टी दिल्या या खेळात श्री भोलेनाथ प्रत्येक वेळी जिंकू लागले एक दोन फासे फेकल्यानंतर गणेशजींना समजले आणि त्यांनी भगवान विष्णूने फाश्यांचे रूप धारण करण्याचे रहस्य माता पार्वतीला सांगितले सर्व ऐकून पार्वतीजींना राग आला रावणाने मातेला समजवण्याचा प्रयत्न केला पण तिचा राग काही कमी झाला नाही आणि रागाच्या भरात तिने भोलेनाथजींना शाप दिला की गंगेच्या प्रवाहाचे ओझे तुझ्या डोक्यावर आहे हाच रावण तुमचा शत्रू होईल आणि रावणाला विष्णू तुमचा नाश करेल असा शाप देवी पार्वतीजींनी कार्तिकेयाला कधीही तरुण न होण्याचा शाप दिला होता यावर सर्वांची चिंता वाढली तेव्हा नारदजींनी आपल्या विनोदी बोलण्याने मातेचा राग शांत केला तेव्हा मातेने वरदान मागायला सांगितले नारदजी म्हणाले की तुम्ही सर्वांना वरदान वरदान द्या तरच मी मागेन पार्वतीजीने कार्तिक शुक्ल जुगारामध्ये जिंकणाऱ्यांना वर्षभर विजयी राहण्याचं वरदान मागितलं भगवान विष्णूजींनी त्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या कार्यामध्ये यश मिळण्याचे वरदान मागितले मग कार्तिके याने सदैव बालक राहण्याचे वरदान मागितले आणि सांगितले की मला कामुक इच्छांचा संसर्ग होऊ नये आणि म्हणून सदैव परमेश्वराच्या स्मरणात राहावे शेवटी नारदाने देवऋषी होण्याचे वरदान मागितले माता पार्वतीने रावणाला सर्व वेदांचे सुंदर स्पष्टीकरण दिले आणि सर्वांना तथास्तु म्हणाले कार्तिकेयाच्या जन्मापूर्वी जेव्हा तारकासुराच्या अत्याचाराने सर्व देवांना त्रास होत होता तेव्हाच भगवान शंकराने पार्वतीचा पाणी ग्रहण केलं होतं आणि तेव्हा सहामुखी कार्तिकेयाचा जन्म झाला त्यानेच तारकासुराचा वध केला जय भगवान शंकर पार्वती तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद